कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सभापती महोदय मंत्री महोदय आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीयेत खर्च किती झालाय पगार किती झालाय शासनाकडनं किती पगार येत आहे साधा नियम असा आहे तुम्ही प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट काढून बघा प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट मध्ये जर कामगारांचे पैसे कापले आणि जर ते भरले गेले नाहीत तर त्याला तात्काळ अटक केली पाहिजे त्या विश्वस्ताला या सरकारचे ज्या ख्रिस्टी कामगारांचे जे तारण हरे आहेत सदाद सदावर्ती गोपीचंद पडळकर सदा, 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 सदा भाऊ खोत मी जेव्हा मंत्री होतो एक महिना पैसे नाही भरले दुसऱ्या महिन्यात जाऊन तक्रार करायचे ताबडतोब अटक करा, करा विश्वस्त मंडळाला प्रश्न आता सहा महिने त्यांची खीळ बसलेली आहे तुम्ही जे सांगताय ना शासनाचे पैसे आले हा प्रश्न नाहीये तुम्ही कामगारांचे पैसे कापले आणि कापलेले पैसे तुम्ही जर भरले नसतील तर तो, तो फ्रॉड आहे ती चिटिंग आहे कामगारांबरोबर हा गुन्हा आहे तो गुन्हा दाखल करायची गरज नाही सुमोठा हा गुन्हा होतो त्याच्यामध्ये कारण तुम्ही एखाद्याचे पैसे कापून घेतले आणि ते जिथे भरायला पाहिजेत तिकडे आणि प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट अतिशय स्पष्ट आहे याच्यामध्ये नो अँटीसिपेटरी बेल याच्यामध्ये नो बेल याच्यामध्ये कामगाराच्या हक्काच्या पैशावरती जो डल्ला मारतो त्याला सरळ आतमध्ये टाकलं जातं आणि अशा प्रकारचे ते कुठे गेले तारणहर ते खाली गेलेत एक तर दिसतच नाहीयेत आणि एक जे बँकेचे विश्वस्त बसलेले आहेत आत्ता या सगळ्यांनी त्या वेळेला एसटी खड्ड्यात घातलेली आहे आणि त्याचे परिणाम भोगताय तुम्ही प्रश्न पण प्रश्न असा आहे की ज्यांनी प्रॉविडंट फंड तोडला ज्यांनी कामगारांचे पैसे कापले आणि भरले नाहीत त्यांच्यावरती आजच्या आज गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करणार का कारण तशी नियमात तशी तरतूद आहे आणि तुम्हाला ती कटावीच लागेल नाहीतर या कटामध्ये तुम्ही देखील सहा आरोपी आहात असा आरोप कदाचित उद्या होईल कारण आता तुम्ही परत एस टी मंडळावर आलात अध्यक्ष म्हणून आमच्यावरती हा आरोप व्हायचा आणि म्हणून तुमच्यावरती आरोप व्हायला नको असेल तर आजच्या आज एस टीचा कोण जो अध्यक्ष असेल जो कोण असेल त्याच्यावरती जो एम डी असेल किंवा हे जे विश्वस्त मंडळ आहेत तुमचं प्रॉविडंट फंडला डायरेक्ट जात नाही तुमच्याकडे ट्रस्ट आहे एस टीचा ह्या एस टीच्या ट्रस्टीना ताबडतोब आजच्या आज अटक करून ताबडतोब कामगारांच्या पैशाला दिलासा देणार का आणि हे पैसे ताबडतोब किती दिवसात त्यांच्या खात्यात जाणार हे जरा स्पष्ट करा मंत्री मोदय सभापती महोदय मी उत्तर दिलं होतं की दहा तारखेलाच अर्थसंकल्प जाहीर झाला आणि अर्थसंकल्पामध्ये आपलं ऐकून घेतलंय मंत्री मोदयाचं उत्तर आहे का आपण एस टी महामंडळाला एस टी महामंडळाला भरघोस प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही परंतु आजपर्यंत काही गोष्टी आता बघा सन्मान सदस्य परब साहेब फक्त एडव्होकेट नाहीये त्या खात्याचे मंत्री सुद्धा होते त्यामुळे निश्चितपणे त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे आणि आहे त्या खात्यामध्ये त्यांनी एवढी वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे जर काय त्यांचा सल्ला त्यांच्याकडून ह्या संदर्भात काय सल्ला घ्यायचा असेल तर मी निश्चितपणे सल्ला घेईल त्यांच्याकडून परंतु सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी सांगतो एस टी कामगारांचा कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधीचा एकही रुपया एकही रुपया त्यांना एकही रुपया त्यांचा खर्च केला जाणार नाही काही परिस्थिती बघा काही परिस्थिती वा, वातावरणानुसार आणि काही वा, राज्य शासनाच्या निधीच्या अभावी काही गोष्टी घडत असतात परंतु शेवटी कुणाची तक्रार आलेली नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष सभापती महोदय आणि सभापती महोदय प्रामुख्याने मी सांगितलं की अनेक आंदोलन माझ्या सुद्धा अभिच्छा बाहेर जाऊन त्यांनी आंदोलन केलं यांच्यासमोरच केलेलं असल्यामुळे अध्यक्ष महोदय त्यामुळे आपण मंत्री महोदय उत्तर द्या नाही माझ माझ सन्मान्य सदस्यांचं हेच म्हणणं आहे शेवटी अहो एसटी एसटी महामंडळ आपलं आहे हे कर्मचारी आपले आहेत आणि अशा कर्मचाऱ्याला कुठल्याही त्यांच्यावर कुठल्याही त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी माझी आणि त्याचबरोबर बस बस सभापती महोदय सभापती महोदय या सन्मानिय सदस्यांना काही चुकीची माहिती उपलब्ध झालेली आहे सभापती महोदय कामगारांच्या खात्यावर पीएफची रक्कम जमा आहे आणि त्याचे त्यांना व्याजही आहे त्यामुळे काही चुकीची माहिती या सभागृहामध्ये आणून पडल्यावर आणू नका सभापती महोदय प्रवीण दरेकर बोलू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका